नमस्कार. मी आत्ता माझे व्हिडिओ चेक करत होते. इतकं घाणघाण घाणघाण कमेंट लिहून पाठवल्यात. खरं सांगते मी, एखाद्या लेडीजला एवढं घाणघाण कमेंट लिहायचं तुम्हाला खरंच काहीच वाटत नाही का? हां, सांगा ना. तुमच्याकडनं मी काय घेतले का? तुम्ही मला काय दिले का? काय आहे का? हां, तुम्हाला मी ओळखते का मला तुम्ही ओळखता? सांगा ना. काय एखाद्याला असं घाणघाण कमेंट लिहून तुम्हाला असं मजा वाटती का? पोट भरते का? काय होतंय का तुम्हाला? हां, तुम्हाला घरात आहेत ना आया बहिणी आहेत ना? तुम्हाला पण एखाद्या बाईनेच जन्म दिलेला आहे ना? हां, तरी पण एखाद्या बाईला एवढं घाणघाण कमेंट करायला तुम्हाला काहीच वाटत नाही? हं? इतकं पण निर्लज्ज राहू नका. एवढं असं इतकं घाणघाण कमेंट, बापरे. खरंच हो का? झाडाचं फुलं आहे ना, तुटल्या ना झाडाखालीच पडतात. आणि तसंच आहे, जेवढं तुम्ही जसं लिहिता ना तसंच तुमचं आयुष्यात घडव. हे हितनं मी देते दुवा तुम्हाला, खरं सांगते. मी कधी कुणाला बोलायला जात नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत नसेल तर नका बघू, पण कमेंट पण नका ना असं करू. हां, मलाच नाही प्रत्येक जणांना. तुम्हाला कोण आवडत नसेल ना स्किप करायचं, विषय कट आहे. घरात तुम्हाला पण आया बहिणी आहेत ना? एवढं घाणघाण कमेंट, बापरे. शेवटी हो का तुमचंच नाव लौकिक होतं. तर दुसरे कोणी कमेंट वाचायला आले ना ते पण तुमचंच नाव बघतात, वाचतात. चांगले पुरुष पण आहेत इथं जगात. दहा टक्के नासके असेल ना तर नव्वद टक्के लोक चांगले आहेत. ते तुम्हालाच नावं ठेवणार, मला नाही. का तर मी तुम्हाला काही बोललेले नाही आहे, तुम्ही मला बोलता. मी तुमच्या घरच्यांना बोलले का तुम्हाला बोलले? मी काही बोलले नाही. तुम्ही तुमचं स्वतःच्या हाताने स्वतःची घाण करता. एवढं बापरे. विचार करा. एखाद्या प्रत्येक आज कुणाची तरी मी बहीण आहे, बायको आहे, आई आहे आणि असं तुम्ही असं बोलता. हां, आणि जे घाणघाण व्हिडिओ काढतात, जे घाणघाण करतात त्यांना नाही काय बोलत तुम्ही? ते डोळे वटरून बघत असाल, डोळे फाडून. आणि जे चांगले व्हिडिओ बनवतात, जे चांगले गाणे करतात त्यांना म्हणजे घाण कमिटी करता. वारे दुनिया. म्हणजे चांगले लोकांना नावं ठेवायचं आणि वाईट लोकांना म्हणजे चांगले व्हिडिओ बनवायचं. ते वाईट व्हिडिओ बनवतात ना त्यांना बोला ना, त्यांना कमेंट करत जावा ना. हां, तुमची लायकी नाही त्यांना बोलायची, है ना? चांगल्या लोकांना बोलायची तुमची लायकी आहे, है ना?